प्रधानमंत्री मोदीजींनी विकसित भारत निर्माण करण्याची संकल्पना देशासमोर ठेवलेली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपली भारताची अर्थव्यवस्था 2014 पूर्वी फ्रेजाईल 5 मध्ये होती. फ्रेजाईल 5 म्हणजे नाजूक स्थितीमध्ये होती. ती आता टॉप 5 मध्ये आणण्याचं काम सध्याच्या विद्यमान सरकारनं केलेलं आहे. गेल्या 10 वर्षामध्ये राष्ट्रहिताचे आणि जनहिताचे अनेक निर्णय घेतले. अंत्योदय म्हणजे सामान्यातल्या सामान्य शेवटच्या घटकापर्यंत योजना पोचाव्यात या दृष्टिकोनातून या सरकारनं अनेक मोठमोठे निर्णय घेतले आणि त्यामुळं आपण अर्थव्यवस्थेमध्ये आता 5व्या क्रमांकावर आलेलो आहोत. आपला जो देशाचा एक्सपोर्टचा जो व्यवसाय होता तो 450 बिलियन डॉलर होता, तो आता 775 बिलियन डॉलर पर्यंत गेलेला आहे. म्हणजे अनेक देशांची अर्थव्यवस्था पाठीमागे पडत असताना भारत मात्र उंच भरारी घेत आहे. FDI जे आपल्या देशामध्ये होत आहे त्यामध्ये चौपट वाढ झालेली आहे. FDI म्हणजे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट जी आपल्या देशामध्ये होती ती कोविड नंतर जर बघितले तर आपल्याला चौपट त्यामध्ये वाढ झालेली आहे. इन्कम टॅक्स रिटर्न भरणाऱ्यांची देशामध्ये संख्या आपण नेहमी ऐकत होतो की फक्त 3 करोड लोक इन्कम टॅक्स भरतात, ती संख्या आता 8 करोड झालेली आहे. आणि स्टार्टअपची संख्या 2014 पूर्वी आपल्या भारत देशामध्ये 350 स्टार्टअप होते, आज 1 लाख स्टार्टअप नव्यानं देशामध्ये कार्यरत झालेले आहेत. आणि या माध्यमातून आपण बघू शकता की इन्व्हेस्टमेंटही होते, व्यवसायही होतो आणि रोजगार निर्मिती सुद्धा या माध्यमातून होती, याची आपल्याला सगळ्यांना जाणीव आहे. एक वर्षामध्ये भारत देशामध्ये गेल्या एक वर्षामध्ये 1,60,000 नवीन कंपन्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. म्हणजे स्टार्टअप वेगळे आणि कंपनी रजिस्ट्रेशन ज्याला आपण म्हणतो हे एक रेकॉर्ड आजपर्यंतच्या इतिहासामध्ये झालेलं आहे. GST भरणाऱ्यांची संख्या 35 लाख होती, ती आता 1 करोड 40 लाख लोक GST भरतायत. आणि गेल्याच वर्षी, गेल्याच महिन्याचा आपण आकडा पाहिला असेल तर जवळजवळ 1,80,000 करोड GSTचं उत्पन्न आपल्या देशामध्ये झालेलं आहे. गेल्या 10 वर्षामध्ये वाहनांची विक्री जर आपण बघितली तर 21 करोड वाहनांची विक्री झालेली आहे. 2014-15 मध्ये म्हणजे हे सरकार येण्याच्या आधी इलेक्ट्रिक व्हेकल्स त्याची जी विक्री झाली होती ती 2000 होती. आज 2023-24 मध्ये 10 वर्षानंतर इलेक्ट्रिक व्हेकल्सची विक्री 15 लाख झालेली आहे, 15 लाख. म्हणजे यातून आपण जे काय आहे ते म्हणजे बोध घेऊ शकतो की किती झपाट्यानं आपला विकास दर वाढत चाललेला आहे. मोबाईल निर्मितीमध्ये आपण एक काळ असा होता की आपल्याला मोबाईल इम्पोर्ट करावं लागत होते, पार्ट सुद्धा इम्पोर्ट करत होतो. आज जगातलं 2 नंबरचं मोबाईल मॅन्युफॅक्चरिंगचं हब हे भारत झालेलं आहे. खेळणी, ज्याला टॉयज आपण म्हणतो, आपल्या भारत देशामध्ये कसल्याच प्रकारची लाकडी सोडून खेळणी बनत नव्हती. आज आपण टॉय मॅन्युफॅक्चरिंगमध्ये स्वयंपूर्ण होऊन आपण जवळजवळ 60-65 देशांना आपले टॉयज किंवा आपले खेळणी विक्री करतोय. डिफेन्समध्ये आपण 97% प्रोडक्ट्स हे इम्पोर्ट करत होतो पूर्वीच्या कालावधीमध्ये. आज आपण स्वयंपूर्ण होऊन आपण जवळजवळ 35 देशांना डिफेन्सचं साहित्य सप्लाय करतो. आणि त्याचबरोबर ज्याचा आपल्याला अभिमान वाटावा असं INS Vikrant जे मोठं जहाज आपण बघितलं आणि तेजस सारखे जेट फायटर्स हे इंडिजिनियस म्हणजे 100% म्हणजे स्क्रू सुद्धा बाहेरून आणला जात नाही, हे सुद्धा डिफेन्समध्ये आज आपल्या इथं बनवलं जातं. आणि त्याचा जो त्याच्यासाठी जी इन्व्हेस्टमेंट आपलं सरकार करते ते 7 लाख करोड रुपये इथपर्यंत झालेलं आहे. Ease of doing business म्हणजे व्यवसाय करायला सरलीकरण ज्याला आपण म्हणतो, त्याच्यामध्ये जे काही कायदे कानून होते जवळजवळ 40,000 प्रकारचे वेगवेगळे प्रावधान करून ते सोपं करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर 63 असे काही विषय होते ज्याच्यामध्ये क्रिमिनल व्यवसाय करणाऱ्यांच्यावर क्रिमिनल कायद्याची कारवाई होत होती, तर ते काढून टाकण्याचं काम सुद्धा आपल्या या सरकारनं केलेलं आहे. पर्यावरणाची परवानगी घेण्यासाठी कुठल्याही प्रकल्पासाठी पूर्वी 600 दिवस कालावधी लागत होता, तो आता 75 दिवसावर आणलेला आहे. 3.5 करोड नवीन MSME चे रजिस्ट्रेशन गेल्या एक वर्षामध्ये झालेले आहे. MSME म्हणजे medium and small scale industry ज्याला आपण म्हणतो. 3.5 करोड MSME Naveen registration झालेले आहे. आणि त्याला जी क्रेडिट गॅरंटी दिली जाते, ज्याच्या गव्हर्नमेंट गॅरंटी देतं आणि मग MSME चे प्रकल्प उभे राहतात, त्याला सबसिडीज दिले जातात, त्याला अनुदान दिले जातात, त्याची जी व्यवस्था आहे ते आपल्या सरकारकडून 5 लाख करोड इतकी क्रेडिट गॅरंटी या MSME साठी सुद्धा देण्याचं काम आपल्या सरकारने केलेलं आहे. इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आपण सगळे पाहत आलेलं आहे की जवळजवळ 3.75 लाख किलोमीटरचे रस्ते देशभरामध्ये बनून पूर्ण झालेले आहेत. नॅशनल हायवेज पूर्वीचा जो दर होता तो 90,000 किलोमीटरचा होता, तो आता 1,46,000 किलोमीटरचे नॅशनल हायवेचे रस्ते पूर्ण झालेले आहेत. हायस्पीड कॉरिडॉर म्हणजे एक्सप्रेस वे ज्याला आपण म्हणतो ते पूर्वी 500 किलोमीटर होतं, ते आता 4000 किलोमीटर पूर्ण झालेले आहेत. अटल सेतू सारखा जगातला सगळ्यात मोठा समुद्रावर बांधण्यात आलेला ब्रिज आपल्या देशामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या मुंबईमध्ये निर्माण केलेला आहे, जो जगभर त्याचं नाव आता नावलौकिक झालेलं आहे.